धुळ्यातील खानदेशी कुलस्वामिनी आई एकविरा देवी मातेची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सवाला गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. त्यानिमित्तानं मंदिराची साफसफाईसह रंगरंगोटीचं काम सुरू करण्यात आलंय. देवीचा चैत्र पौर्णिमा उत्सव गुढीपाडव्यापासून ते 6 मार्चपर्यंत राहणार आहे. त्यानंतर 15 दिवस आई एकविरा देवीची यात्रा भरणार आहे. तर यामध्ये मोठ्या संख्येनं राज्यभरातून भाविक मातेच्या दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी त्यांची सुव्यवस्था मंदिर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे.
नवरात्र हा रामनवमीपर्यंत चालेल. रामनवमीनंतर चौदस पौर्णिमा, तिथून यात्रेला सुरुवात होईल. यात्रा ही 15 दिवस असते. तर आई भगवतीच्या दरबारात आता नवीन असे कामं हाती घेतलेले आहेत. ते कामं पूर्ण जवळजवळ होत आहेत. त्यांना रंगरंगोटी चालू आहे आणि AC रूमची एक बिल्डिंग झाली आहे, नॉन ACची एक बिल्डिंग झालेली आहे आणि पुढे भविष्यामध्ये आपलं प्रसादालय चालू करायचं आहे, तर प्रसादालयाचं हॉलचंही काम चालू केलेलं आहे.